मोठे मोठे व्यावसायिक जेव्हा फिरायला जातात ना, तेव्हा त्यांचा व्यावसायिक दृष्टिकोन त्यांचा व्यवसाय तिथे पण वाढवायला खूप मदत करतो. ट्रिपवर जाऊन ते फक्त एन्जॉयच करत नाहीत. त्याचं एक जिवंत उदाहरण मी तुम्हाला सांगतो. हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन कंपनीचे चेअरमन अजित गुलाबचंद हे एकदा इटलीला फिरायला गेले होते. त्या ठिकाणी त्यांनी एक पोर्टोफिनो नावाची सिटी बघितली. त्यांना ती एवढी आवडली की ते खूप इम्प्रेस झाले आणि विचार केला की सेम सिटी आपल्या भारतात तयार करायची. अनेक दिवस त्यांनी त्याच्यावरती रिसर्च केला, डिटेलिंग केलं आणि तो प्रोजेक्ट आपल्या महाराष्ट्रामध्ये पुणे येथे तयार करण्याचा प्रयत्न सुरू केला. त्यासाठी त्यांनी विदेशातून खूप दिग्गज दिग्गज आर्किटेक्ट आणि इंजिनियर्स भारतात आणले होते. दोन हजार सहा साली या प्रोजेक्टची सुरुवात झाली. त्यासाठी त्यांना अनेक बुकिंग्स मिळाल्या होत्या. Private lake, film city, I T sector, Stanford आणि ऑक्सफर्ड यासारख्या युनिव्हर्सिटी सुद्धा तिथे येणार होत्या. म्हणून अनेक लोकांनी आयुष्यभराची कमाई त्याच्यात लावली होती आणि हा प्रोजेक्ट दोन हजार तीस पर्यंत शंभर टक्के पूर्ण होईल याची अपेक्षा होती. पण त्या ठिकाणी काही पॉलिटिकल इंटरफेरन्स सुरू झाला. यांनी स्टेट गव्हर्नमेंट कडून परमिशन घेतल्या होत्या, पण काही परमिशन या सेंट्रल गव्हर्नमेंट कडून घ्याव्या लागतात, त्या घेतल्या नव्हत्या. एन्व्हायरमेंटल मिनिस्ट्रीने दोन हजार अकरा साली या सिटीचं काम बंद केलं. मित्रांनो, हे दुसरं तिसरं काही नसून आपल्या सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं लवासा सिटी हा प्रोजेक्ट आहे. आज जर हा प्रोजेक्ट पूर्ण झाला असता तर पुण्याचं रूप खरंच बदलून गेलं असतं आणि परिस्थिती काही वेगळी असती.